नमस्कार मित्र आणि मैत्रिणी हो, आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली याचा प्रोमो. तर मग स्टार्ट करूया. ओवी आपल्याला सांगणार आहे ऋषिकेश आणि जानकीच्या 12 वर्षापूर्वीची गोष्ट, म्हणजेच लग्नाच्या आधीची. ओवी म्हणते, एक होता सोन्यासारखा राजकुमार, ते गुंडासोबत हातमार करू लागला, म्हणजेच आपला ऋषिकेश. ऋषिकेश त्या गुंड्यांकडून त्या आजींची सोन्यांची चैन घेतो आणि म्हणतो, हे घ्या आजी तुमची चैन. आणि एक होती गोड राजकन्या, म्हणजेच आपली जानकी. ती स्टार्टिंगमध्ये बबल मशीन घेऊन बबल बनवते, तीच बबल बनवते आणि तीच फोडते. थोड्या वेळात ती पाणीपुरीच्या गाड्यावर जाते, तिथून पाणीपुरी खाऊन ती म्हणते, अजून तिखट पाणीपुरी एक्स्ट्रा द्या ना. दुकानदार म्हणतो, नाही नाही भेटणार नाही. ह्या दोघांची तू तू मी मी होते आणि तिथे ऋषिकेश येतो. दोघांची भेट होते आणि दोघांची भेट झाली. पण ह्या गोष्टीमध्ये राक्षस होता का? तो राक्षस म्हणजेच मास्क मॅन, पण ओवीला ते माहीत नव्हतं. आणि खाली एक ना असं मास्क पडलेलं असतं, ते कोण आपल्याला 4 नोव्हेंबर पासून बघायला भेटणार आहे, तेव्हा कुणीही मिस करू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात. Bye bye, take care. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडतो का नाही हे कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच मारा. भेटूया आपण उद्याच्या भागात. बाय.